वाढती लोकसंख्या लक्षात घेता रुग्णांना उपचारासाठी रात्री अपरात्री हॉस्पिटलमध्ये जाताना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागते. त्यात सर्वात मोठी अडचण होते ती ज्येष्ठ नागरिक आणि गरोदर महिलांची. अवघडलेल्या अवस्थेत गोरगरीब महिलांना प्रवासासाठी रिक्षा, ॲम्ब्युलन्स शोधणे अत्यंत कठीण जाते. लोकमान्य नगर वर्तकनगर परिसरातील हजारो नागरिकांना सोयीस्कर व्हावे म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निधीतून डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतिगृहाचे अत्याधुनिक रुग्णालयात रूपांतर करण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. प्रसूतिगृहाचे अत्याधुनिक केअरशेल हॉस्पिटलमध्ये रूपांतर करण्यासाठी ठाणे महापालिकेने बावीस कोटी रुपये खर्च करून विविध मजल्यांवर अत्यावश्यक आरोग्य सुविधा नियोजनबद्ध पद्धतीने उभारण्याचे ठरवले आहे. तळमजल्यावर सिटी स्कॅन व पोर्टेबल एक्स रे सेवा, तर पहिल्या मजल्यावर सोनोग्राफी, पॅथ लॅब व नमुना संकलनाची सोय करण्यात येणार आहे. दुसऱ्या मजल्यावर जनरल वॉर्ड व प्रशासन कक्ष, तिसऱ्या मजल्यावर प्रसूती ward, N I C U, डॉक्टरांची कामाची खोली, चौथ्या मजल्यावर I C U, pre post operation theatre व डॉक्टरांचे लाऊंज, तर पाचव्या मजल्यावर नर्सेससाठी राहण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. एकूण पंचवीस हजार दोनशे बेचाळीस चौरस फूट बांधकाम क्षेत्रात हे बहुमजली आधुनिक रुग्णालय उभे राहणार असल्याची माहिती परिवहन मंत्र्यांनी दिली आहे.
रुग्णालय हे प्रसूतीगृह पूर्ण ठाण्यामध्ये परिचित होतं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्याचं निर्माण त्यावेळेस केलं होतं आणि त्यासाठी जो काही महापालिकेच्या माध्यमातून निधी लागेल तो दिला होता. एकनाथ शिंदे साहेबांनी वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यावेळेस ह्या प्रसूतीगृहाला निधीची आवश्यकता त्यावेळेस तो निधी उपलब्ध करून दिला होता. आजही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये ह्या प्रसूतीगृहासाठी निधीची आवश्यकता होती, म्हणून मी सातत्यानं पाठपुरावा केला स्थानिक आमदार म्हणून आणि एकनाथ शिंदे साहेबांनी पंचवीस कोटी रुपयाचा निधी ह्या आनंदीबाई जोशी रुग्णालयासाठी दिलेला आहे. प्रामुख्यानं बेसमेंट तळ अधिक तीन मजल्याची ही इमारत आहे. पंचवीस कोटी रुपये त्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ठाणे महापालिका खर्च करते, परंतु तरीसुद्धा भविष्यामध्ये वाढत्या लोकसंख्येचा विचार करून ही इमारत सुसज्ज व्हावी, अजून वरती चार ते पाच माळे करता यावे यासाठीची आर सी सीची प्रोव्हिजन तशी आम्ही ह्या ठिकाणी आज करतोय आणि आता पंचवीस कोटी रुपये आणि भविष्यामध्ये अजून पंचवीस कोटी रुपये अशा पद्धतीची ती तजवीज करण्याच्या सूचना मी महापालिका आयुक्तांना केलेल्या आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही हे तीन माळ्याचं इस्पितळ सर्वसामान्य जनतेसाठी खुलं करू, कारण या इस्पितळ बंद असल्यामुळे या ठिकाणी गोरगरीब जी बिचारी प्रसूतीगृहासाठी येणारे जे पेशंट आहे ते आम्ही चिंतामणी दिघे लोकमान्य नगरला आम्ही शिफ्ट केलेले, त्या ठिकाणी पस्तीस वार्ड आम्ही ह्या पस्तीस बेड ह्या प्रसूतीगृहासाठी निर्माण केलेले आहे. आणि त्यामुळे भविष्यामध्ये ह्या वर्तकनगर लोकमान्य नगर परिसरातील वाढत्या लोकसंख्येचा विचार करता आम्ही ही इमारत सुसज्ज अशी करतोय. भविष्यामध्ये वरचे जे चार माळे वाढवणार आहोत त्यामध्ये महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या माध्यमातून पाच लाखापर्यंतचा जो खर्च आहे तो गरीब पेशंटकडनं न घेण्याची जी राज्य शासनाची भूमिका, ती योजना ह्या ठिकाणी आम्ही चालू करून देणार. जसं स्वर्गीय गंगूबाई शिंदे रुग्णालय चालू आहे, जसं इंद्राबाई सरनाईक रुग्णालय नळपाडा येथे चालू आहे, तशाच पद्धतीचं वर्तकनगरला सुद्धा हे रुग्णालय असं चालू करण्याचा आमचा मानस आहे. आणि मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गरजा आहेत त्याचा विचार करून नगर विकास खात्याचे मंत्री म्हणून निधी उपलब्ध करून दिला. आयुक्त सौरभराव यांचेही आभार व्यक्त करतो. आमचे संजय कदम, गव्हाणे पासून सगळे आमचे अधिकारी वर्ग, बिरारी आणि अनेक जे महापालिकेचे आरोग्य खात्याचे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा या हॉस्पिटलच्या पाठपुरावा मी करत असताना योग्य ते सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचाही ऋणी आहे. या भागातील सर्व लोकप्रतिनिधी, आमच्या शहर प्रमुख राजू फाटक आहेत, आमचे हरिश्चंद्र पाटील आहेत, आमच्या फाटक ताई आहेत, परत त्यानंतर कल्पनाताई पाटील आहे, आमच्या विमलताई भोईर आहेत, त्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी वारंवार या हॉस्पिटलच्या निर्मितीसाठी पाठपुरावा केल्यामुळे ही हॉस्पिटलची सुसज्ज इमारत आज या ठिकाणी होत आहे. त्यामुळे त्यांचंही मी जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांनी ह्यासाठी आपलं योगदान दिलं.
Thank you.